नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. राहुरी उंबोरी लाल कांदा बाजारपेठ कमी दर 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. कोपरगाव लाल कांदा बाजारपेठ कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. राहुरी उंबोरी उन्हाळी कांदा बाजारपेठ कमी दर 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. कोपरगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ कमी दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1451 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1795 रुपये क्विंटल. कोपरगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ कमी दर 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1850 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.